या भैया जोशीचं करायचं काय? या भैया जोशीचं करायचं काय?
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा भैया जोशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भैया जोशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भैया जोशी, भैया जोशी.
वर काल एक वक्तव्य केलं भैयाजी जोशी यांच्याकडून, मुंबईमध्ये मराठी शिकणं गरजेचं नाही आणि त्याचबरोबर घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे. यावर आता मोठं वादंग उभं राहिलं आहे. अधिवेशनात भास्कर जाधव यांनी प्रश्न उपस्थित केला आणि तुम्ही रस्त्यावर उतरलेला आहात, काय तुमची भावना?
काल या ठिकाणी भैया जोशी येऊन जी काय गरळ ओकलेला आहे, ही गरळ ओकताना त्या माणसाला जरासा तर शरम वाटायला पाहिजे होती. कारण या मुंबईमध्ये येऊन तो माणूस म्हणतो मराठी शिकायची गरज नाही, एवढी हिंमत झाली कशी आणि कोणामुळं झाली? आणि मग हे सरकार काय करतंय, हे शंड सरकार काय करतंय? यांना चालतंय का मराठीची जी अपमान केला जातो, मराठी माणसाचा अपमान केला जातो, महाराष्ट्रातल्या माणसाचा अपमान केला जातो, या सरकारला चालतंय का हे?
आताच अभिजात दर्जा मिळालेला आहे मराठी भाषेला आणि अशा वेळेस संघाचे एवढे मोठे कार्यवाहक अशा प्रकारचं वक्तव्य करतात, कसं पाहता?
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंपासून कंटिन्यू आमचे आंदोलन चालू होते. आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी तो प्रश्न धसाच लावला. सुभाष देसाई त्याच्यावरती काम करत होते, परंतु ह्या नतद्रष्ट सरकारने इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यावेळेस ती घोषणा केली. खरं तर ते अगोदर व्हायला पाहिजे होतं.
आता पुढचं पाऊल काय असणार आहे भैयाजी जोशी यांच्या विरोधात?
आता तर ही फक्त शोकेस आहे. उद्या गोडाऊन कसं बाहेर पडतं ते बघा. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती पडेल मुंबईमध्ये काय, महाराष्ट्रात काय होणार आहे ते.
नेमकी मागणी काय आहे?
त्यांनी माफी मागावी, जाहीर माफी मागावी. त्यांनी भैयाजी जोशींनी जाहीर माफी मागावी. या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
भैयाजी जोशी यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर संपूर्ण राज्यभर त्याचे पडसाद पाहायला मिळाले. त्यानंतर भैयाजी जोशी यांनी पुन्हा एकदा स्टेटमेंट केलेलं आहे की मी जे काही शब्द वापरले त्याचा अपरिहाय केला गेलेला आहे.
का मीडियावाल्यांना माहीत नाही आहे? मीडियावाल्यांनी तिथं मीडियावाले नव्हते? कसा विपारिस केला ते जरा सांगितलं तर बरं होईल आम्हाला.
कारण हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे, मीडियावरती आलेलं आहे, सगळ्या चॅनलवरती आलेलं आहे. हे नेहमी असंच बोलतात हो, महापुरुषांचा अपमान करायचं, नंतर बोलायचं नाही, ते विपर्यास झाला, हे झालं, ते झालं, हे फक्त बहाणे आहे.
सरसंघचालक मोहन भागवत यांनी या संदर्भात कशा प्रकारे दखल घ्यावी, काय सांगाल?
सरसंघ चालक मोहन भागवत यांचा खरंच आम्ही आदर करतो. काही काही गोष्टी ते बरोबर बोलतात, काही गोष्टी त्यांच्या आवडण्यासारख्या आहेत. त्यांनी त्यांच्या माणसाला समजून सांगून त्या ठिकाणी त्यांनी माफी मागवायला सांगायला पाहिजे महाराष्ट्राची.
या अगोदर राज्यपाल होते, कोश्यारी होते, त्यांच्यानंतर आता
हो, त्यांचा विषयच काढू नका हो.
त्यांनी देखील अशा प्रकारचे गुजराती आणि मराठी एक
त्यांचा विषयच काढू नका. ते भाजपचे राज्यपाल होते, ते महाराष्ट्राचे राज्यपाल नव्हते.
आलेला. आताच 4 दिवसापूर्वी मराठी भाषा दिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि कुठेतरी सरसंघचालक यांनी पुन्हा एकदा मराठी भाषेला नाव ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा संपूर्ण मुंबई ते महाराष्ट्रभर उतरलेला आहे आणि आज विभाग प्रमुख सोमनाथ सांगळे साहेब यांच्या नेतृत्वाने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यांची प्रमुख अशी मागणी आहे की जोपर्यंत भैयासाहेब यांची माफी मागत नाही, महाराष्ट्राची माफी मागत नाही, तोपर्यंत हे रस्त्यावरचं आंदोलन होत राहणार. कॅमेरामॅन विवेकसह मी विजय केदार, Marathi Network News, Vidyavihar.